जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा आज सकाळी सकाळी सगळं काम पण आवरलं आणि आज आहे संक्रांत. तर तुम्हाला सगळ्यांना यूट्यूब फॅमिलीला हॅपी संक्रांत. तर दीदी आणि मी आणि सोनपापडी पण आता म्हणजे आवरलेलं आहे आमचं. तर दीदीने त्यांनी पण मेहंदी काढली ती आणि दीदी त्यांची पण मेहंदी एकदम भारी रंगली. हा ना दीदी, कोण काढली मेहंदी?
मम्मीने.
आज सरळ दाखव ना. तर हे पहा सोनपापडीची आणि दीदीची मेहंदी किती मस्तपैकी रंगलेली आहे. आणि दीदी आणि सोनपापडी पण रेडी झालेले आहे. तर आता आम्हाला बाकीचं आवरायचं आहे. हा ना सोनपापडी, कुठं जायचं, मंदिराकडं का गावात?
मंदिरात.
मंदिराकडे जायचंय ना. तर संक्रांतीची म्हणजे सकाळी सकाळी भरपूर गडबड राहते, कारण की आज सकाळपासून व्यवसायाला चालणार आहे. तर मग स्वयंपाक ते झाल्याच्या नंतर व्यवसायाला जावं लागतं. तर आता सुरुवात स्वयंपाकालाच करायची होती. तर आता लगेच मम्मी आणि मी स्वयंपाकाला लागणार आहे. चल दीदी, चल घरा. आता पहा मम्मी आणि मी स्वयंपाकाला पण लागले ते. तर आज थोडासा टाइमच झाला स्वयंपाकाला, कारण की व्यवसाय पण दिवसभर चालत होतं. तर मग मम्मीनी सकाळी सगळं काम आवरून मग स्वयंपाकाला लागू म्हणे. तर आता मम्मीचं चालू आहे पुरण परतायचं आणि माझं चालू आहे भज्याचं पीठ कालायचं. तर सार पण करून घेतला आणि साराला उकळी येऊस तर म्हटलं पीठ ते कालून घेऊ तोरलो. पुरण परतायला टाइम लागला मम्मी, हा ना?
हा, मग परतल्यावर चांगल्या येते पोळ्या.
चांगलं परतून दिलं.
हा.
खरं आपल्या बाहेरच स्वयंपाक करायचं म्हणलं ऊन आलं होते आज. 2-3 दिवसापासून आभाळ येत होतं ना, आज किती ऊन पडलं बाहेर.
बरं आहे मध्ये तर.
तर आता आमचं चालू आहे स्वयंपाक. तर पा पुरण पण परतेच झालं होतं मम्मीचं. आणि पुरण जरा परतल्याच नंतर असं गरम गरम जरा चाळणीतून काढलं ना तर तेव्हाच बारीक होतं. हा ना मम्मी?
तेव्हाच बारीक होतं, पोळी फुटत नाही, काही नाही. काही काही बाया काय करत्या, काढून घेत्या शिजून आणि लगेच काढत्या, मग नंतर साखर काढत्या.
आणि नंतर साखर टाकल्यावर मग पोळ्या आणि ते फुटत ना.
हा, याने पोळ्या नाही फुटत.
तर आम्ही असंच पुरण परतीला का लगेच चाळणीतून काढतो. तर पोळी पण एकदम नरम येते आणि फुटत नाही काही नाही. तर गव्हाचं पीठ पण आता एका घमेल्याला ओढणी बांधलेली आहे आणि पीठ गाळून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यातून. पीठ पण गाळून घेतल्याच नंतर पीठ एकदम मळून ठेवलं का नरम पोळी ती मस्त. तर पहा आता आपला स्वयंपाक पण चालू होता. एका पातेल्यामध्ये मम्मीनं पुरण पण बारीक करून घेतलेलं आहे, तर दुसऱ्या पातेल्यामध्ये आपला भात पण झाला आणि सार पण झाला. तर आता फक्त पुरणाच्या पोळ्या आणि तळायचं बाकी आहे. तर शंभूचं त्यांचं पण चालू होतं खेळायचं. शंभू चाल बाहेर, चला चल सोनपापडी. तर शंभूचं चालू होतं ट्रॅक्टर खेळायचं. आणि बाहेर पण बघा किती ऊन पडलेलं आहे आज. शंभूच पप्पाच काय चालू आहे?
ट्रॅक्टर धुवायचं चालू काय? तर दीदी आणि सोनपापडी आणि शंभूचं चालू होतं इथं वट्टेवरती खेळायचं. दीदी ताई हे कुठं आहे बॅटन ते? मम्मीने काय आणलं गड्या?
हे आणलं ना मावसा.
ओवसा मम्मीचं पण तयार चालू आहे आता ओवसा बनायचं. तर मम्मीनं गव्हाच्या ओंब्या आणि ज्वारीचं कणीस पण आणलेलं आहे.
हा.
लागतच ना.
लागतच ना.
मन.
तर पहा मम्मी चालू होतं आता हे कणसं भाजून घ्यावं लागते ओवशासाठी. आणि इकडं पण सुभामध्ये सगळं घेतलेलं आहे मम्मीना. तर बोर, पेरू, वाल्या शेंगा, गव्हाच्या ओंब्या ते सगळं घेतलं. ते काय मम्मी बिबेज फुलं पण टाकायला होते ना.
बिबेश फुलं आहे. हा.
शंभूदार पेरू पेरून ते सगळं टाकलं होतं.
ऊस आणला.
हे ऊस आणला काय बापूला आणि ताईला पण द्या.
हा ऊस आणला. अजून
काय पावडर आणि ते लावून घेतल्या पोरांना. चला मी भांडी घाशी तोरलो, तुमचं हे होतं. तर पहा स्वयंपाक पण आता उरकतच आला. तर आमचं चालू होतं मम्मीचं माय निवद करायचं काम. तर निवद झाले का आम्हाला लगेच जायचं होतं ओसायला. किती 31 करायची मम्मी?
हा.
तर 31 निवद करायची आम्हाला आणि त्याच्यानंतर मग तळून घेऊ नाही का.
तळून घेऊ.
काल शंभू
बाप्पा करायचा ना बाई, बाप्पा करायचा.
शंभूर पान किती हातपाय पावडर त्याचे केले. नखपॉलिश लावली का? मेहंदी काढली शंभून सकाळी. पतंग आणले की नाही पप्पांना आज?
आणले असते.
तर पा आता स्वयंपाक पण झाला आणि निवद पण करून घेतले. तर आता आम्ही पण सगळेजणांचं आवरलेलं आहे दीदी सोनपापडीचं. तर मम्मीच इकडं चालू होतं का हे खण भरून घ्यायचे. झाले मम्मी तुमची पोळ्या चालू?
नाही ना, आता चालू आहे ना.
तर इकडं सोनपापडी दीदी आणि शंभूचं पण आवरलं. तर आता आम्हाला लगेच मंदिराकडे जायचं होतं.
देवाचं.
मम्मी सुकडे कधी आणले ते?
एक आई देवाला गेलते तेव्हा आणले होते.
आपल्या आई का?
हा.
तर आमच्या आई तिकडे देवाला गेल्या तेव्हा आई नाही तांब्याचे सुकडे आणले ते.
हा आता
आणि मम्मीनं काल हे बाजारातून आणलेले.
माझं तुळशीला याला हे लागत आहे ना.
हा तुळशीला आपल्याला
हा. तीळ टाकून घेते मी याच्यात, सगळ्या याच्यात.
सगळ्याच्यात एकदा तिळ आणि ते टाकायला ती का?
हा तीळ. आता आता वावसा भरायचं.
त्याच्यानंतर ओसा भरायचा.
तांदूळ टाकीत थोडे थोडे.
हां, आता तू भर.
थांब शंभू, शंभूच पण चालू आहे पहा हळदी कुंकू लावायचं थांब. मम्मी आणीच करू राहिली तो पण. थांब शंभू थांब. चला आपल्या बाबा चालले गाडीवर, चला पटक्यान. शंभू बाबा निघाले, चल बाबा बाबा निघाले गाडीवर.
तिला काय करत?
हे लाल कुंकू आहे ना, पहिलं थोडं
हा.
अरे बाबा नको ती मला
त्यांच्या ह्याच्यातच टाकू तिळण दे.
हा, त्या तिच्या
अरे म्हणे चालत तुला तिकडे काय रे? तुला यायचं का?
भर भर भर.
बरोबर त्यांच्या.
हा, भर ना मग आता.
बाहेर पडून पण टाकते मागे.
मम्मी आता आपण एवढे सुकडे भरले, इथं 5 तुळशी ठेवायचे आणि आपले तिघीचे 3.
हा. हा, तिघीच तीन.
हा.
मग ते तिघीच तीन भरले ना.
चल चल सुन, चल दीदी. आणि देवीला हे घ्यावं. तर आता मम्मी आणि मी आणि दीदी चाललेले आहे मंदिराकडं, तर देवीला वाचण्यासाठी. तर भरपूर टाइम झाला मम्मी आज, हा ना?
हा ना, टाइम झाला.
हा ना, लवकर किती लवकर आवरायला लागलं तरी टाइमच झाला.
आवरतच नाही ना.
चला आता येतो आपण. तर पहा आत्ताच आता मंदिरापाशी पण आलो आणि आता लगेच मंदिरात जायचं होतं तर वाचण्यासाठी. तर तसं आम्ही दरवर्षी गावात जातो मम्मी, हा ना?
गावात जातो पण आज उशीर झाला तिकडं.
हा, पण आज उशीर झाला त्याच्यामुळे आज आमच्या मंदिरातच आलेलो आहे. तर शंभू आणि सोनपापडी पण पुढे आले. चला ना मम्मी,
चालतंय.
चल दिदू. तर आज मम्मी ना सकाळी पहा देवीचं किती मस्त आवरलेलं होतं. तर मम्मी सकाळी सकाळी रोज येते देवीचं आवरण्यासाठी इकडं सडा रांगोळी. तर देवी पहा आपली आज किती छान दिसतीये. आज आहे संक्रांत. साडी लय भारी दिसते का मम्मी?
चांगली दिसते साडी.
ही साडी तर आणली होती ना?
हा.
हळदी कुंकूच ठेवलं मी बाहेर तुळशीला ओसाला ना.
हा, ते काय ठेवलं? ते बरोबर.
घ्या तुमच्या सोडून. शंभू पण ठेवतोय पा.
इकडं तात्या. चल.
शंभू ते ठेव.
चांगलं चांगलं नाही खायचा. पत्ता पत्ता नाही खायचा. तम्माने काय आता खाऊन नाही जाणार आबा खातो. खाऊन जाणार तुला खाऊन जाणार. तो मुंगी खाल्ली.
उठ.
पोटात गेली मुंगी.
चल बापू.
चाल तू.
ताई चल. पाच जणी होते ना मग.
हा.
देवी धरून ग.
दीदी सोनपापडी आणि देवी एक, आपण पाच जण झालो.
चल सोन बापू.
आज आता हे सकाळपासून आहे ना ओसाला, त्याच्यामुळे मग
बापू चाल इकडे.
मला पान द्यायचे.
कोणी कधी येतं, कोणी कधी येतं.
कुंकू लावलं.
मग तू हा चाल ना.
चल नंतर पिचा.
शंभर लावलं.
शंभू नसते मी.
चाल ना लवकर.
चल बापू चल. व्हिडिओ काढायचा.
इकडं कर.
तर पा आता म्हणजे बाकी सगळेजण कसं आज सकाळपासून होतं ओसायला, त्याच्यामुळे मग बाकीचे येऊन गेलेले आहे, कोणी यायच्या राहिलेलं आहे. तर आता आम्ही दोघी जणी होतो म्हणून दीदीला आणि सोनपापडीला पण घेतलेलं आहे कुंकू लावायला. मग आम्ही पाच जणी होऊ, देवी आम्ही. तर शंभू चालू होतं पाणी प्यायचं.
तुला बसू पाप्या. हा असं.
आज करायचं है ना.
बाप ताईला असं असं.
इकडे पाहिजे मग नाही गेला. इकडे इकडे.
बरे मग पोरी पोरी पण मग सवस नाही त्यांना.
हा, मग आता नसल्यावर कसं राहत पाच जणी.
चल.
तर आता आमचं ओसायचं पण झालेलं आहे. चालायचं मम्मी घरी?
नाही ना, नाव घ्यावं लागत ना, नाव घ्यावं लागत ना आज.
नाव घ्यावं लागतं. तर उमराच्या झाडाखाली होती दत्ताची सावली, अविनाश रायांना जन्म देणारी धन्य ती माऊली. तुम्ही घ्या ना आता.
मला काय येतं बाई म्हातार माणसाला.
मग आता उलट म्हातार माणसाची मोठ्याले नाव राहते.
अरे शंभू,
आईला नाव घ्या.
दुधास करते खावा, दत्ताच करते सेवा, राजू पाटलाच नाव घेतात लक्षात ठेवा.
आपण दोघी त्या दत्ताचंच नाव घेतलं.
मग आपल्याला दत्ताच येतं आणि दुसरं काय येत. चल.
तर आमचं आता ओसून पण झालेलं आहे आणि देवीला नैवेद्य दाखायचा आहे. तर मम्मीचं तेच चालू आहे निवड ठेवायचं काम.
पप्पा बाप
बाप्पा.
बाप्पा.
तर आता ओसून पण झालो आणि मम्मी आणि मी चालले ते घरी. तर सोनपापडी पण आहे. तर आता दीदी आणि शंभू पप्पा सोबत येणार गाडीवरती. चला मम्मी चला, आता लई भूक लागली बरं का.
चालेल, चला आता पटापट आता जेवायचंच.
हा, ओसून झाल्याच नंतरच चालत आणि जेवायला संक्रांतीच्या टायमाला.
हा, आज आपल्याला उशीर झाला ना, तर मग जेवण
हा, तर सगळं ओसून पण झालं आणि आता चालू होतं निवड ठेवायचं. तर गाईला त्याला निवद द्यायची आपल्याला तुळशी त्याच्यात ठेवायची. चल सोनपापडी आपण निवड ठेवू. हा मम्मी, गाईला नेला का? नाही ना.
नाही ना, काही नाही.
हरण पा कशी करू राहिली निवत खायला. पाय सोनपापडी हरण कशी हे करते. हरणदार इकडं वरती. पा आता आम्ही ओसून पण आलो आणि आता पुरणाच्या पोळ्या आणि भजेचं चालू होतं. तर मी भजे तळीते आणि मम्मीचं चालू आहे पोळ्या करायचं काम. तर पा एकदा पोळी करायच्या टायमाला अशी गोलवाटी करून घ्यावं लागती आणि त्याच्यामध्ये पुरण भरायचं. पोळ्या चांगल्या राहिले मम्मी.
पोळ्या चांगल्या ते घरचे गहू असल्यावर पोळ्या चांगल्या येते ना.
आणि आज मम्मीच्या हातानं पोळ्या आहे त्याच्यामुळे एकदम भारी होणार आहे, कारण की मम्मी लय मोठं पुरण घालते आणि पोळी करत्या.
या दादा पागल होईल.
आता पीठ भिजल्यावर पोळी चांगली येते, फुटत नाही काही नाही, पुरण पतेल राहतं.
धरा खूप गरम गरम भजी.
पीठ थोडं आहे, पुरण जात आहे.
जाज्या! येडे काय माहिती पोरगं. अरे कोयला खाली माझ्या डोक्यावर देते का?
बघू. आमटी त्याला गुळांनी दिलंच ना.
ते असं
तेव्हा पातेलं.
पोळ्या लय भारी आहे तुम्ही हा ना?
पोळ्याला भारी येते.
गावरान दोन्ही मस्त घरचे. आणि पीठ मळून दिलं म्हणजे भिजून दिलं की कवर पण आणि पुरण पण.
हा.
पप्पाचं आणि शंभूच चालू होतं जेवण. शंभू जेवला का? भजे खाल्ले का शंभू? तर बघा आमचं एकदम मस्त असं रेडी झालेलं आहे पुरणाच्या पोळीचं ताट. तर सगळं केलं होतं आम्ही स्वयंपाक, puranpoli, सार, भात, भजे, कुरडई आणि लिंबू पण ठेवलेलं आहे मम्मीच्या ताटामध्ये. तर आता मम्मी आणि दीदी पण बसलेलं आहे जेवायला. धरा मम्मी,
चालतंय.
चल बाई. शंभू तू जेवला का? शंभू सगळ्यासोबत दोन दोन घास खातो. शंभू चल ना.
गैल निवड दिला का?
हा गैल निवड दिला ना.
येडे काय माहिती पोरगं.
चला बसा बाई, लई भूक लागली आता, लई टाइम झाला आज. चल ना शंभू जेवायला.
बस.
चला या सगळेजण puranpoli खायला. तर आता आम्ही बसलेलो आहे puranpoli खायला. तर मम्मी आणि मी पण बसलेले आहे जेवायला. तर आता आमचे चालू होते जेवण. तर या सगळेजण puranpoli खायला आणि पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पुढे कर ना, मी वर नाही.
चल बाबडी.
काय काय करताना काही करीत.
पोरी दोनदा दोनदा पाय पडू राहिले.
डबल डबल आणायला बसला, पाय पडायला बसला.
शंभू तू वावर, तू पडतो वावर पाय.
धर बापू, बापू धर.
शंभू पड लवकर.
शंभू नाही पडत आता चिदून.
बाय बाय दादा पाडा बाय, धर दादा.
बावाला पटापटा द्या दोन दोन्ही हातात. बहुत आम्हा ना.
ए, शंभू, bye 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 bye.
धर.
Shambhu तू
बा.
थांब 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 थांब. शंभू चाल, शंभू चाल.
भुयान पुढं पटकन द्या तीळ मागून खायला लागू राहील भाऊ.
चाल पटकन.
तीळ होती, ती खाऊन घेतली मी आता.
चाल पटकन.
तीळच नाही ठेवली. अय, सोनपापडीचा नंबर व्हायला होता ना आता. काय तीळ खायसाठी डबल डबल पाय पडत
वाघ पटकन
शंभू
राहिले भैया पोरीचं.
खाली.
पाहिला कस पाय पडून राहिला.
खाली वाघ लवकर.
शंभू वागता येईना नाही.
जरा बाप्या.
नको ये.
शंभू.
ते काय धर, हा, करा. जाऊ दे. हा. काय झालं पोरीचं?